नमस्कार, सह्याद्री नामामध्ये आपले स्वागत. मावळ तालुका मराठी पत्रकार संघ व पवना हॉस्पिटल सोमाटणे यांच्या संयुक्त विद्यमाने मावळ तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबीर संपन्न झाले. संघटना म्हणजे एखाद्या संघात काम करताना सदस्यांमध्ये असलेली एकजूट आणि परस्परांबद्दलची बांधिलकी आणि संघभावना ही संघटनात्मक कार्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी मावळ तालुका मराठी पत्रकार संघ व पवना हॉस्पिटल वतीने मावळ तालुक्यातील पत्रकार बांधवाचे पवना हॉस्पिटल तळेगाव दाभाडे यांच्या वतीने मावळ तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता शिबिराचे उद्घाटन पवना हॉस्पिटल सर्वेसर्वा डॉक्टर दादा वाढोकर, डॉक्टर वर्षा वाढोकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी मावळ तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुदेश गिरमे, उपाध्यक्ष अमीन खान, ज्येष्ठ सल्लागार सोनबा गोपाळे गुरुजी, बबनराव भसेसर, ज्ञानेश्वर वाघमारे, कार्याध्यक्ष विशाल विकारी, प्रकल्प प्रमुख गणेश विनोदे, सचिव रामदास वाडेकर यांनी या शिबिरासाठी विशेष प्रयत्न केले. यावेळी.